नमस्कार, माझे नाव हर्ष अजय पावशे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव मराठी विद्यानिकेतन बेळगाव. माझ्या कवितेचे नाव कोंबड्याचा दात. तिकडून आला कोंबडा, त्याचा तुरा तांबडा. कोंबडा खूप चिडला, त्याचा दात किडला. त्याचा दुखू लागला दात, त्याचे किडले दात सात. त्याला आला खूप राग, त्याच्या डोक्यात पेटली आग. दातांची वैद्य कपिला गाय, तिने कोंबड्याला विचारले, "तुझं नाव काय?" गायीने काढला दात, किडलेला खूप आत. कोंबड्याला दुखू लागलं फार, त्याने पाणी पिले गार. कोंबडी त्याला करू लागली मदत, पण त्याचा दात दुखू लागला सतत. कोंबडीने म्हटले गाणे, ऐकत ऐकत कोंबड्याने खाल्ले दाणे. परत दात दुखू लागला फार, मग त्याने पिला सार. कोंबड्याला आली झोप, त्याने घातला टोप. तो गेला झोपायला, दात लागला दुपा दुखायला. तो रोज घासू लागला दात, घासून घासून दुखू लागला त्याचा हात. त्याची आली आजी, तिने आणली कारल्याची भाजी. त्याला लागली कडू, तो लागला रडू. रडविले त्याला भाजीने, समजूत काढली आजीने. दात दुखायचा झाला कमी, कोंबडा म्हणाला, "बरं झालं स्वामी." धन्यवाद.